एका स्मशानभूमीमध्ये भर दिवसाची वेळ आणि तिथं दिसतायत दोन नग्न व्यक्ती, एक पुरुष आणि एक स्त्री. त्यांच्या आजूबाजूला काळी बाहुली, नारळ आणि रक्तासारखं काहीतरी. हे सगळं घडतंय अगदी आपल्या डोळ्यासमोर आणि हे सगळं CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. कोल्हापूर जिल्ह्यात घडणारी ही घटना आहे की कसलं चित्रपटाचं शूट, कोणी काळी जादू करतंय की काहीतरी अजून भयंकर? पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हे जे घडतंय ते थांबवायला कुणीच पुढे येत नाहीये. आजचा व्हिडिओ तुमच्या मेंदूला हादरवून टाकेल. पूर्ण पहा शेवटपर्यंत, कारण शेवटी एक असा एक तपशील समोर येणार आहे जो तुम्हाला झोपू देणार नाही. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये पंचगंगा घाटावर रात्रीच्या अंधारात एक मांत्रिक अघोरी पद्धतीने भूत काढताना दिसत होता. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला होता आणि ही घटना ताजी असतानाच आता असाच एक भयानक प्रकार समोर आला आहे, ज्यामध्ये शिरोळ तालुक्याच्या उदगावच्या स्मशानभूमीमध्ये एका स्त्री आणि पुरुषाला नग्न अवस्थेत जादूटोणा करणी करताना पाहिले गेले. हे सगळं एका स्मशानभूमीत लोकांच्या डोळ्यासमोर कुठल्याही भीतीशिवाय सुरू होतं, जे की तिथे असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हे सगळं कैद झालंय. या घटनेमुळे उदगाव आणि जयसिंगपूर भागातील परिसरात खळबळ उडाली असून लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणामागे नेमकं काय कारण आहे आणि स्थानिक लोक काय म्हणतायत, हे सगळं आपण पाहणार आहोत आजच्या या सविस्तर व्हिडिओमधून. महाराष्ट्र हा नेहमीच पुरोगामी विचारांचा मानला जातो आणि त्यातही कोल्हापूर जिल्हा तर पश्चिम महाराष्ट्रातील अशी भूमी जी पुरोगामितेचा खरा पाया मानली जाते. इथे कर्मकांडाला फारसा थारा नाही, अंधश्रद्धाला विरोध करणारी माणसं आहेत. पण हल्ली कोल्हापूरचं नाव एका अघोरी पूजेच्या प्रकारामुळे आणि अंधश्रद्धेमुळे वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातल्या उदगावमध्ये एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. वैकुंठधाम स्मशानभूमीत मागच्या काही दिवसांपासून एक महिला आणि एक पुरुष भर दिवसा नग्न अवस्थेत करणे आणि भानामतीसारखे अघोरी प्रकार करताना दिसत आहेत. स्मशानात नग्न अवस्थेत फिरताना त्यांचे हे सगळं कृत्य तिथल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झालं आहे आणि तो व्हिडिओ पाहून अनेक जण हैराण झालेत. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार जयसिंगपूरमधल्या एका वृद्धाचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी उदगावच्या स्मशानभूमीचा उपयोग करण्यात आला होता. यानंतर रक्षा विसर्जनासाठी जेव्हा नातेवाईक तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेले, तेव्हा त्यांना काहीतरी विचित्र आणि भीतीदायक गोष्टी आढळल्या, ज्यामध्ये काळी बाहुली, नारळ आणि त्यावर नावं लिहिलेली चिठ्ठी. हे सगळं पाहताच स्पष्ट झालं की इथे काहीतरी काळी जादूसारखा प्रकार झालेला आहे. या घटनेमुळे गावात चर्चांना सुरुवात झाली आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.
या प्रकारामुळे नातेवाईक चांगलेच संतापले आणि त्यांनी ग्रामपंचायतीकडे स्मशानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज मागितलं. दरम्यान जेव्हा ग्रामपंचायतीकडून मिळालेलं सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं तेव्हा एक महत्त्वाची बाब समोर आली. ती म्हणजे स्मशानभूमीत येणारे हे महिला आणि पुरुष वेगवेगळ्या वेळांना तिथे येत होते आणि तेही नग्न अवस्थेत. ही घटना एक दोन वेळची नसून ती पद्धतशीरपणे पुन्हा पुन्हा घडत असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे या अघोरी कृत्यांसाठी निवडले जात होते ते विशिष्ट दिवस, अमावस्या, पौर्णिमा, शनिवार आणि बुधवार, आणि तेही भर दिवसाच्या वेळेस, म्हणजेच सगळ्यांच्या नजरेसमोर पडणारी गोष्ट, म्हणजेच सगळ्यांच्या नजरेसमोर घडणारी गोष्ट. या सगळ्या प्रकरणावर उदगाव गावचे सरपंच सलीम मोहम्मद पेंढारी यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या 2 महिन्यांपासून वैकुंठधाम स्मशानभूमीत अघोरी प्रकार सातत्याने सुरू आहेत. महिला आणि पुरुष नग्न अवस्थेत स्मशानात येऊन करणी भानामतीसारखे विधी करत असल्याचं स्पष्ट झालं आहे. या स्मशानभूमीमध्ये जयसिंगपूरसह आसपासच्या 5 ते 6 गावांमधील मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार केले जातात आणि अशा प्रकारामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. सरपंचांनी सांगितलं की ग्रामपंचायतीमार्फत लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये हे सगळं स्पष्टपणे कैद झालं असून ही संपूर्ण माहिती जयसिंगपूर पोलीस ठाण्यास देण्यात आली आहे. ते पुढे असेही म्हणाले की या प्रकरणामध्ये तातडीने कडक कारवाई होणं आवश्यक आहे. शिवाय गावात भीतीचं वातावरण अधिक न वाढवता लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून लवकरच जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. ही माहिती समोर आल्यापासून गावात अस्वस्थता वाढले. आता ग्रामपंचायतीने लोकांच्या संतापाची देखील दखल घेतली आहे आणि या प्रकाराला थांबवण्यासाठी तातडीने काही उपाययोजना केल्या आहेत, तसं आश्वासनही दिलं गेलं आहे. अशा घटना केवळ एखाद्या गावापुरत्या मर्यादित राहत नाहीत, त्या आपल्या समाजाचं वास्तव उघड करून दाखवतात. कोल्हापूरसारख्या पुरोगामी भागात अंधश्रद्धा, करणी आणि अशा अघोरी प्रकारांना अजूनही थारा मिळतो ही खूपच गंभीर बाब आहे. मित्रांनो, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ऑन पॉइंट विथ रोहित या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.